एखादा चांगला प्रसंग घडला, एखादी मोठी टुर्नामेंट जिंकली तर आदल्या दिवशी आनंदोत्सव साजरा केला जातो. आपल्या मनामध्ये सुद्धा फुलपाखरं नाचत असतात. आणि त्याच्यानंतरचा दुसरा दिवस असतो तो असा रम्य असतो. कालच्या आठवणींनी आपण सुखावून गेलेलो असतो, त्याच्यात असं रमण्याचा मोह आपल्याला आवरत नाही. ही झाली एक परिस्थिती. दुसरी परिस्थिती असते, काल काहीतरी भयंकर घटना घडलेली आहे, एखादी मोठी मॅच आपण हरलो, एखाद्या मोठ्या चॅम्पियनशिपमध्ये आपल्याला हार पत्करायला लागली आहे. त्याचं मग ते मी जर का पुणेरी भाषेत सांगायचं असलं तर तेराव्याची पूजा आपण सांगितलेली आहे. त्याच्यानंतरचा जो दुसरा दिवस असतो तो अजून निराशाजनक, अजून कंटाळवाणा असतो. एक्झॅक्टली तेच फिलिंग आज माझ्या मनात येत आहे. दरवेळेला असा मी उत्साहाने मैदानाकडे जातो की येस, दोन हजार तेरापासनं भारतीय संघाला I C सीचं कुठलंही विजेतेपद मिळवता आलेलं नाही आहे, पण किती दिवस cricket देव भारतीय संघाची परीक्षा बघेल, कधीतरी तर हे दुष्टचक्र संपेल. ह्याच आशेने दोन हजार तेरापासनं दोन हजार तेवीसपर्यंत दहा वर्ष मी भारतीय संघाचा पाठलाग करतोय. एकीकडे असं म्हणावंसं वाटतं की त्या मंगेश पाडगावकरांच्या ओळी आठवतात की पेला अर्धा भरला आहे म्हणायचं का पेला अर्धा सरला आहे म्हणायचं, तुम्ही ठरवायचं. कारण भारतीय संघ सातत्याने सेमीफायनल फायनलला पोचतोय. मला डेव्हिड फेररचं उदाहरण द्यावंसं वाटतं, टेनिस प्लेअर, की एकीकडे फेडरर, नदाल, जोकोविच आणि मरे असताना डेव्हिड फेरर हा खेळाडू सातत्याने पाचव्या क्रमांकावरती होता. या खेळाडूंनी कुठलेही विजेतेपद मिळवलं नाही, कुठल्याही मेजर ग्रँडस्लॅमची फायनल तो खेळला नाही. परंतु एक गोष्ट अत्यंत मान्य करायला लागेल की डेव्हिड फेरर अगोदरच्या राऊंडमध्ये कधीही हरला नाही. तो हरला ते फक्त या चार जणांकडनं, प्रामुख्याने मी म्हणतोय, आणि नंतर त्याची आठवणही आपल्याला राहिलेली नाही. मी उदाहरण अशा करता देतोय, भारतीय संघ सेमीफायनल फायनल खेळतोय पण त्यांचा डेव्हिड फेरर झाला आहे की ती काय म्हणतात अडथळ्याची शर्यत ही त्यांची तिथंच संपते, ती आडकाठी त्यांना पार करत नाही. हे एकदा दोनदा नाही, बऱ्याच वेळा झालंय आणि म्हणून हे शल्य हे मनामध्ये टोचतंय, म्हणून ते तुम्हाला बोलून दाखवतोय. याचं मुख्य कारण भारतीय संघाच्या फलंदाजीला आलेलं अपयश हेच मला मानता येईल. कारण ज्या टुर्नामेंट आपण जिंकलेले आहेत त्याच्याकडे जर का आपण डोकावून पाहिलं तर प्रमुख फलंदाजांनी एक किंवा दोन दोन प्रमुख फलंदाजांनी निर्णायक खेळी केलेली आहे. याच्यामध्ये आर्ग्युमेंट हे पण होतं की जे चांगले खेळाडू असतात ते सेमीफायनलपर्यंत तर तुम्हाला घेऊन जातात, मग फाय सेमीफायनल फायनलला त्यांना जमलं नाही तर शिव्या देण्याचं कारण नाही. परंतु दुसरीकडे असं म्हणावंसं वाटतं की तुम्हाला जर का चांगला ठसा उमटवायचा असेल तर तुम्हाला निर्णायक सामन्यामध्ये निर्णायक कामगिरी करताच यायला पाहिजे. उदाहरण, जर तुम्हाला ग्रँडस्लॅम जिंकायची असली तर सेमीफायनल फायनलला तुम्हाला तगड्या अपोनंटला हरवायची हिंमत दाखवायला लागेल. तीच गोष्ट मला भारतीय संघाची वाटते की गेले काही टुर्नामेंटमध्ये जे आपल्याला अपयश आलेलं आहे त्या अपयशाला प्रामुख्याने फलंदाज कारणीभूत आहेत असं मला वाटतं.
कारण एकोणीसच्या वर्ल्ड कपचं उदाहरण घ्या, Rohit Sharma ने पाच सेंचुरीज केलेल्या होत्या, अफलातून बॅटिंग तो करत होता. दुर्दैवाने सेमीफायनलमध्ये त्याला अपयश आलं, भारतीय संघ गडगडला. त्याच्याबरोबरचे जे खेळाडू आहेत त्यांच्यापैकी कोणाला गंभीर किंवा धोनीनी जी दोन हजार अकराला खेळी केली होती तशी खेळी त्यांना करता आली नाही आणि मग भारतीय संघाला परत एकदा अपयशाचा प्रवास करायला लागला. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये हेच दिसलेलं आहे. काल मी मुद्दा मांडलेला होता, पाचपैकी चार प्रमुख फलंदाजांना तुम्हाला अपयश आलं दोन्ही इनिंगमध्ये तर तुम्ही यशाची अपेक्षा धरूच शकत नाही. तीच गोष्ट वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपला आपल्याला ओव्हलला बघायला मिळाली. भारतीय संघ पब्लिकमध्ये कुठलीही गोष्ट कबूल करत नाही. तुम्ही जर का त्यांना काही प्रश्न विचारला तरी बहुतांशी वेळेला Rohit Sharma फॉर्च्युनेटली तसं करत नाही. सपोर्ट स्टाफ असू देत, राहुल द्रविड असो, कोणी असू देत, नॉट रिअलीनी सुरुवात करतात. म्हणजे तुम्ही काही प्रश्न विचारा त्याचं उत्तर ते नॉट रिअलीनी सुरुवात करा. याचा अर्थ कबूल करायचं नाही हे पक्क मनात ठरवून आलेलं असतात. असं नाही होत की टीम मीटिंगमध्ये याचा उहापोह होत नसेल, शंभर टक्के होत असेल, चुका कबूल केल्या जात असतील, त्याच्यावरती योजनांचा विचार केला जात असेल. पण मित्रांनो, मैत्रिणींनो, cricket प्रेमींनो, जोपर्यंत त्याचं चित्र मैदानावरती उमटलेलं दिसत नाही तोपर्यंत पालथ्या घड्यावरती पाणी अक्षरशः. इथं मला अजून एक मुद्दा मांडावासा वाटतो. अगदी मी तुम्हाला सांगतो, मला हे बोलताना सो अजिबात आनंद होत नाही, परंतु राहुल द्रविड एक कोच म्हणून तेवढा प्रभावी ठरतोय असं आत्ता तरी वाटत नाही आहे. कारण ज्या टॅक्टिकल गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ज्या गडबडी होत आहेत त्या गोष्टी पटण्यासारख्या नाही आहेत. टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये टीम सिलेक्शनच्या बाबतीत असेल, नंतर के एल राहुलनी दोनदा मेडन ओव्हर खेळून काढलेली असेल. तुम्ही म्हणाल दोनदानी काय फरक पडतो, एकदा मेडन ओव्हर खेळणं हे सुद्धा टी ट्वेंटीमध्ये चूक मानली जाते. मग त्यावेळेला कच्चांटी पकडून राहुल द्रविडनी का नाही सांगितलं की this is not on? परत एकदा के एल राहुल मेडन ओव्हर खेळला होता. या छोट्या निशाणी आहेत की ज्याच्यामुळे असं दिसतं की राहुल द्रविडला जो ठसा इंडिया ए आणि अंडर नाईन्टीन बरोबर उमटवता आलेला होता तो ठसा त्याला अनफॉर्च्युनेटली भारतीय मुख्य संघाबरोबर उमटवता आलेला नाही आहे. आणि याला मी म्हणेन की तुम्हाला जिंकण्याची जास्त ईर्ष्या असते त्यामुळे तुमची गडबड होतीये का, का तुम्हाला असं होतंय की योग्य योग्य कामगिरी करता येत नाही त्याचं दडपण येत आहे. आणि आता हा जो गेल्या मी ब्लॉगला हेडिंग दिलं की चोकर्सचा टॅग लागणार, आनंद होईल का आपल्या कोणाला हा टॅग लावायला? नाही. परंतु हे आता सत्य आहे जे नाकारून चालणार नाही, कारण दहा वर्षाचा काळ लोटलेला आहे, असंख्य टुर्नामेंटमध्ये हे अपयश आलेलं आहे. त्यामुळे मी एवढंच म्हणेन, इंग्लंडहून हा ब्लॉग सादर करताना हा या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा शेवटचा ब्लॉग आहे ज्याच्यामध्ये मी म्हणेन की भारतीय बॅट्समनना आपल्या कामगिरीत सुधारणा करायलाच लागेल. आमचं काही चुकत नाही हे म्हणणं बंद करायला लागेल, कारण जोपर्यंत तुम्ही चूक मान्य करत नाही तोपर्यंत सुधारणा होणार कशी? आणि ही चूक तुम्ही उघडपणे मान्य केली तरच मला वाटतं तुम्हाला यशाचा मार्ग पकडता येईल. Rohit Sharma ने काल थोडक्यात त्यांनी चूक मान्य केली आहे, परंतु ती धडधडीत करणं हे अजूनही इंडियन टीम आणि इंडियन टीम मॅनेजमेंटला जमत नाही आहे आणि जी गोष्ट चांगलीच खटकते. परत एकदा मोठ्या स्पर्धेच्या आशादायक वातावरणातनं निराशाकडे भारतीय टीम गेलेली आहे. आपल्याला एवढं दुःख होतं आहे, खेळाडूंना किती होत असेल याचा विचार केलेला बरा. तुम्ही असं अजिबात समजू नका की भारतीय संघातल्या खेळाडूंना काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त I P एलचे पैसे हवेत. या गोष्टी मला पटत नाहीत, कारण अखेर ते भारताकरता खेळतात तेव्हा सर्वस्व पणाला लावून खेळतात. त्यांची तयारी, त्यांची प्रॅक्टिस, त्यांची मेहनत या सगळ्या गोष्टी मी वारंवार डोळ्यांनी अनुभवत असतो. पण या गोष्टी नाकारून चालत नाही की जोपर्यंत तुम्हाला ते यश मिळत नाही तोपर्यंत टीका ही होणारच आणि ती सहन करायलाही लागणारच. कारण जे फॅन्स तुमच्यावरती एवढं प्रेम करतात, तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतात, तेच प्रेम तेच मला वाटतं फॅन्स जेव्हा निराशेच्या गर्तेत सापडतात आणि तुमच्यावरती टीका करतात, त्याला त्या टीका करण्याचा त्यांना हक्क असतो. हे खेळाडूंनी लक्षात घेतलं पाहिजे. काल Rohit Sharma प्रेस कॉन्फरन्सला भेटला, त्याच्या चेहऱ्यावरती डोळ्यामध्ये प्रचंड निराशा होती आणि त्याचबरोबर संध्याकाळीसुद्धा काही खेळाडू भेटले, त्यांच्याही चेहऱ्यावरती निराशा होती. परंतु ही निराशा आशेमध्ये कशी बदलायची याचा आता रोडमॅप ठरवायची वेळ आलेली आहे आणि ह्याच्याकरता बी सी सी आयलासुद्धा काही कठोर पावलं उचलायला लागणार आहेत. ही झाली माझी मतं. तुमची मतं काय मला जरूर कळवा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.